Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील जामले हतगड इथं आदिवासी लोकनेते व माजी पंचायत समितीचे सभापती स्वर्गीय काशीनाथ यादव गायकवाड यांच्या पाचव्या पुण्यस्मरण सोहळा निमित्ताने राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यासाठी काँग्रेस पक्षाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष शिरीष कोतवाल, माजी आमदार काशीनाथ बहिरम, राजाराम पानगव्हाणे, सुदाम भोये, कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष उपस्थित होते. मेळाव्यात बोलत असताना लोकसभा निवडणुकीच्या मतांची टक्केवारी कमी झाल्याने महायुतीतील पक्ष धास्तावले. आगामी निवडणुकीवर डोळा ठेवून वेगवेगळ्या योजनांचा धडाका लावलाय आणि पोकळ आश्वासनं दिली जात आहेत. मात्र मतदार हे जागृत झालेत. लोकसभाप्रमाणेच विधानसभेला त्यांची जागा जनता दाखवेल, असं प्रतिपादन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोतवाल यांनी केलंय. आदिवासी शक्ती सेना जिल्हा अध्यक्ष सुदाम भोये यांनी स्वर्गीय काशीनाथ गायकवाड यांच्या कार्याबद्दल माहिती देत असताना सांगितलंय की 1500 ते 150 ते 200 लोकसंख्या असलेल्या गावातील एक सर्वसाधारण व्यक्ती कळवण पंचायत समितीचे सभापती होतं, हीच त्यांच्या कामाची पावती. या कार्यक्रमात कळवण तालुक्यात काँग्रेसची नवीन पदाची नियुक्ती करण्यात आली. तसेच स्वर्गीय काशीनाथ गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त शीतलताई महाजन, सुदाम भोये, पुंजाराम खांडवी, सुरेश गायकवाड, वैभव गायकवाड, गुलाब गायकवाड यांनी भांडणे हतगड, शिवभांडणे व जामले हतगड येथे शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन योगेश गायकवाड व शीतलताई महाजन यांनी केले. प्रतिनिधी पुंजाराम खांडवी, पुनतखोरे, कळवण.
त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार काशीनाथजी बहिरम, तालुका अध्यक्ष श्री सोनवणेजी, बैरमताई, जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षा शैलेशजी, रमेशजी कांडोळे, सखारामजी भोये, जोपुळे साहेब, खऱ्या अर्थानं प्रत्येकाचं नाव घेतलं पाहिजे. सगळी मंडळी, योगेशजी, त्यांची भगिनी शीतलताई आणि आपण बस जमलेली या ठिकाणी सगळी मंडळी, माझ्यासोबत आली शिवाजी कासव. एक अत्यंत चांगल्या आणि अशा घरगुती कार्यक्रमाला येण्याची या निमित्तानं संधी मिळाली. या ठिकाणी मी बघितलं, मी आलो त्यावेळेला सखाराम भोये साहेब भाषण करत होते, त्यानंतर शैलेश दादांनी भाषण केलं आणि घरगुती काँग्रेस पक्षाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि चर्चा देखील तशी राजकीयच चाललेली आहे. त्यामुळं या विषयावर बोलायला काही अडचण नाही.
गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं राज्य आहे, बरोबर? 10 वर्षापूर्वी त्यांनी तुम्हाला आणि मला काय आश्वासनं दिली होती आणि ती आश्वासनं पूर्ण झाली का, याचा खऱ्या अर्थानं आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं मागोवा घेतला पाहिजे. कारण काशीनाथजी, स्वर्गवासी काशीनाथजी हे काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते होते, नेते होते, माजी सभापती होते. पण त्यांनी आपल्याला काय सांगितलं होतं? बात सुरू झाली होती, त्या काळाचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी सांगत होते की मी जर पंतप्रधान झालो आणि परदेशात गेलो आणि तिकडून जर पैसे घेऊन आलो, काळा पैसा सगळा काँग्रेसवाल्यांनी ठेवलेला स्विस बँकेमधला, तर भारताचं कर्ज तर फिटेलच फिटेल, परंतु प्रत्येक भारतीय माणसाला मी प्रत्येकाच्या बँकेच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये दिले. बोलले होते की नाही? मिळाले? आमच्याकडे चांदवडले मिळाले, तुम्हाला मिळाले की मला विचारायचं, आमच्याकडे काही मिळाले नाही. मग बात सुरू झाली 15 लाखापासून आणि शेवटी बोळवण झाली 1500 रुपयात, आणि ती देखील लाडक्या बहिणीची, ती देखील तुम्हाला सांगतो, ती निवडून आले तरी 2च महिन्याची आणि पडले तरी 2च महिन्याची. याशिवाय पैसे महिलांना जास्त मिळू शकत नाही, कारण जवळजवळ 14-15 कोटी ही लोकसंख्या महाराष्ट्राची आहे. मग या 15 कोटीमध्ये निम्म्या महिला निम्मे पुरुष, मग 15 कोटीचे निम्म्या किती झाल्या? 7.5 कोटी. 7.5 कोटीतल्या 3 कोटी सोडून द्या, राहिले 3.5 कोटी. मग 3.5 कोटी गुणिले 1500, 1 लाख कोटी होतात. दर वर्षाला किती पैसे होतात? 1 लाख कोटी. आणि या महाराष्ट्र बजेट आहे 1,25,000 कोटी. मग मला सांगा, आपल्या पदरात किंवा आपल्या पत्रावळीत यांची वाडी तरी येणार आहे का? आपल्या पत्रावळीत किंवा जेवणात कोणतरी मला बोललं ना बोकडे, कोणतरी एक जवान बोलले कोणतरी, हा, किंवा आमच्याकडे बोकडे नाही, आमच्याकडे हे नाही, आपल्यापर्यंत ही वाडी येणार. त्याच्यामुळे या लबाडायचं आवतन खरं मानण्याचं कारण नाही, कारण 15 लाखापासून बात सुरू झाली होती, 1500 देऊ राहिले, ते देखील त्याची गॅरंटी नाही. कारण राज्य जर चालवायचं असेल, देश जर चालवायचा असेल तर त्याला लागतो पैसा. आज मी तुम्हाला एक उदाहरण देतो. तुमच्याकडे प्रत्येकाकडे मोटरसायकल आहे, बहुतांश लोकांकडे ट्रॅक्टर आहे, बऱ्याचशा लोकांच्याकडे चार व्हिली गाड्या आहेत, चार चाकी गाड्या आहेत. आपण 92 रुपये लिटर प्रमाणे पेट्रोल डिझेल टाकतो आणि जवळजवळ 102 का 104 रुपये लिटर प्रमाणे आपण पेट्रोल टाकतो. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शेजारी एक देश भूतान, ईशान्येला भूतान जो आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रातली MH 15 एक इनोव्हा कार त्या ठिकाणी सहज ते काही कार्यकर्ते फिरायला गेले, त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ काढला, व्हॉट्सअपला आला होता. त्या तिथे काँग्रेसचे मंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री होते आणि शिवसेनेचे मुख्यमंत्री होते. त्यांनी निर्णय घेतला 2 लाख पर्यंतच शेतकऱ्याचं माफ करायचं. आले की नाही पैसे? त्याच्याच आधी देवेंद्र फडणवीस देखील कर्ज माफ केलं होतं छत्रपती शिवाजी योजनेमध्ये. आवाज आणि सोडा त्याच्यावर अशा पद्धतीने कर्जमाफी, बायकोला घेऊन जा, नवऱ्याचा अंगठा द्या, बायकोचा अंगठा द्या, कधी ती लाईन फेल होत होती की नाही?
म्हणजे अटी अटी किती होत्या?
किती अटी होत्या? आणि त्यावेळेला देखील 2021 मध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारने सांगितलं होतं, करोना जाऊ द्या, करोना गेल्यानंतर राहिलेल्या शेतकऱ्यांचं जे 2 लाखाचं वरचं कर्ज आहे ते देखील आम्ही माफ करतो. सांगितलं होतं का नव्हतं? मी जर खोटं बोलत असेल आता सांगा मला. ते सरकार गेलं, हे मिंद्याचं सरकार आलं, खोके सरकार, 50 खोके आणि एकदम ओके आलं सरकार. ते प्रत्येक वेळा त्या दाढीवाल्याने असं दाढी खाजं खाजं ना अशी मान वाकडी करून म्हणत नाही नाही, उद्धव ठाकरेचं सरकार ते ऑनलाईन सरकार. पुन्हा जन्म दे विनंती करतो, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.